या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच मान्यवर, त्या ठिकाणची सर्वांची नावं घेतलेली आहेत, त्यामुळे सर्वांची नावं काही घेत नाही, परंतु आज या ठिकाणी उभा राहून बोलत असताना एका गोष्टीचं दुःख होतं, ते म्हणजे आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या डाव्या चळवळीचे करते नेहमी आपल्यासारख्या तरुणांना लाजवेल असं काम करणारे, एक या शिक्षणाचं रोपटं लावून एवढं मोठं वृक्ष त्यांनी उभं केलं, असे कॉम्रेड लहानू शिडवा कोम हे आज आपल्यामध्ये इथे नाही आहे, त्याचं दुःख होतं. खरं म्हणजे नेहमी प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते नेहमी पुढे उपस्थित राहायचे हिरिरीने आणि आपल्याला एक प्रेरणा, एक ऊर्जा द्यायची. परंतु त्यांचे जे ध्येय आहे, त्यांचे जे उद्दिष्ट आहे, ते निरंतर आपण चालू ठेवणार आहोत. या ठिकाणी आज सुरुवातीला बोलण्याचं कारण की या भागामध्ये 1945च्या दरम्यान त्याचे साक्षी म्हणून आज इथे आपल्यामध्ये कॉम्रेड रावजी कुराडा इथे उपस्थित आहेत. त्यांनी शामराव आणि गोदूताईंच्या बरोबर काम केलं. आज 3 ऑगस्ट तो सुद्धा कार्यक्रम शामरावांचा आज मोठ्या प्रमाणामध्ये सर्व ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये आपण तो घेत असतो. त्याचप्रमाणे एक दुःखद घटना अशी घडलेली आहे की त्यांच्याच जोडीने काम करणारे आपले मोरगावचे कार्यकर्ते कॉम्रेड महादू अंधेर यांचं आजच निधन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणी मला उपस्थित राहणं फार महत्त्वाचं असल्यामुळे आजच्या या मॅरेथॉनच्या बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकणार नाही, म्हणून थोडीशी मी दिलगिरी व्यक्त करतो, विद्यार्थ्यांकडून आणि स्पर्धकांकडून पण दिलगिरी व्यक्त करतो. आपल्याला उद्याचा भारत आपण आहात, उद्याच्या या देशाचं भविष्य आपण आहात.
मी या ठिकाणी आपल्याला एवढ्याच शुभेच्छा देईन की प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या ह्या गोदावरी कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं नाव पुढे जाईल अशा प्रकारचे काम, ही कामगिरी आपण करावी, अभ्यासात म्हणा, क्रीडा क्षेत्रात म्हणा, इतर क्षेत्रामध्ये सुद्धा. आणि म्हणून जास्त वेळ न घेता आजच्या या कार्यक्रमाला, आजच्या मॅरेथॉन स्पर्धेला आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.